नमस्कार मित्रांनो, परत मंथनच्या माध्यमातून भेटीला आलो आहे आणि मंथनच्या माध्यमातून नेहमी भेटीला येऊन मी तुम्हाला सामाजिक क्षेत्रामध्ये आणि जी काही उलथापुलथ चालू आहे मग बीड जिल्ह्यातली किंवा महाराष्ट्रातली, या संदर्भातून नेहमी विवेचन करतो. आज मी विवेचन ज्या पद्धतीनं मांडणार आहे, ज्या पद्धतीचा विषय मी तुमच्यासमोर मांडणार आहे तो म्हणजे आता मल्टीस्टेटचा विषय आहे आणि या मल्टीस्टेटच्या विषयाच्या संदर्भातून याचा कालक्रमांक कसाच वाढत जातो आणि याची परिस्थिती काय होते. आज जवळपास साईराम मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी हे नाव सगळ्यांना परिचित आहे आणि मागं काही दिवसापासून आपण चांगल्याच पद्धतीने याच्यावर उजाळाही टाकलेला आहे. परंतु या साईराम मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा जर जन्म बघितला तर एका पिग्मी एजंटनं स्वतःच्या सचोटीनं आणि कमवलेल्या विश्वसनीयतेवर कमवच्या शिदुरीवर हा ही संस्था सुरू केली होती. या संस्थेच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाचे प्रश्न आणि सगळ्यांना वाटलं होतं की सर्वसामान्य परिस्थितीतून आलेला माणूस आहे, त्यामुळं या प्रत्येक गोष्टीमध्ये सर्वसामान्याचा विचार केला जाईल, दि-, दिलेल्या गोष्टी सुरक्षित राहील, रा-, राहतील आणि संस्था चांगल्या पद्धतीने वृद्धिंगत होईल, म्हणजे संस्थेचा विकास चांगल्या पद्धतीने होईल. या आशयाने तयार झालेली ही, ही संस्था ज्या पद्धतीने मार्केटमध्ये म्हणजे बाजारपेठेत काम करू लागली आणि काम करत असताना सर्वसामान्य माणसाची जी जी नाळ या संस्थेशी जोडलेली होती त्याच्यावर उत्तर उत्तर भ-, भरभराट आणि प्रगती होऊ लागली. परंतु जस जशी ही प्रगती होत चालली होती तसतसे यांच्या डोक्यातले वारे हे दुसऱ्यांच्या नकला करण्याकडे जास्त वाढत होते. आज स्वाभाविकता आहे की ज्या पद्धतीनं आजूबाजूचं वातावरण तयार होतं, म्हणजे मराठीत म्हण आहे, ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, वान नाही पण गुण लागला. आणि हे वान आणि गुण हेच माणसाला खूप मोठे धोकेदायक असतात, कारण की ज्याच्या ज्याच्या हातोट्यात त्यालाच माहीत असतात, ज्याची सचोटी त्यालाच माहीत असते आणि ती सचोटी जर आपण वापर करण्याचा प्रयत्न केला तर नेहमी आपला प्रयत्न हा यशस्वी ठरण्याचा जास्त संभावना असते. हे मात्र स-, सर्वसामान्य माणसाच्या ला-, पचनी आणि आकली लवकर पडत नाही. त्यामुळं बहुधा असा जो गफलतीचा प्रकार होतो ना, अशी जी अर्धवट सगळ्या गोष्टी मोडतात ना, म्हणजे अर्ध्यावरती डाव मोडायला, या अर्ध्यावरती डाव असा मोडत नसतो की अर्ध्यावरती डाव मोडायला आपणच स्वतः कारणीभूत असतो. मग ह्या पद्धतीची जी मिळवलेली प्रतिष्ठा, मिळवलेला विचार, मिळवलेले, अं, सानिध्य हे काही दिवस तुमच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने, अं, यशस्वी ठरतं. परंतु जेव्हा तुमच्यातला आत्म अति आत्मविश्वास आणि अति महत्वाकांक्षा जेव्हा जागृत होते ना, तेव्हा तुम्हाला अपयशाचं तोंड बघायला भाग पाडतं.
हे सगळं साईनाथ परभणेंच्या संदर्भात घडलेली तंतोतंत घटना आहे. ज्या अगोदर या चार पाच वर्षाच्या अगोदरचा कालखंड बघितला तर साईनाथ परभणे हे उत अतिउच्च शिखरावर पोहोचलेला एक सर्वसामान्य माणूस अशीच प्रतिमा समाजात निर्माण झाली होती. एम ई टीवरचा प्रवास, एम ई टीवर पिग्मी गोळा करणारा माणूस पुन्हा फॉर्च्युनरमध्ये तीही अकरा अकरा नंबरची व्ही आय पी गाडी घेऊन फिरत होता. बत्तीस शाखेचा व्याप, एक चांगल्या कर्मचाऱ्यांची फौज, सुसज्ज इमारत, सुसज्ज म्हणजे तीन मजली इमारत तयार केली होती परभणे साहेबांनी. आणि या परभ परभ पर साईनाथ परभणेचा परभणे साहेब म्हणून चांगल्या पद्धतीने उल्लेख होता. आणि याच पद्धतीनं त्यांनी परभणे स्टील्स नावाचं ही एक दालन, आपलं स्वतंत्र दालन उभं केलं आणि या दालनाच्या माध्यमातून त्यांनी बीड जिल्ह्यात, बीड शहरासाठी एक चांगलं भांड्याचं दुकान म्हणून त्यांनी स सर्वसामान्यासाठी सुरू केलं. परंतु जसजशी ही प्र परिस्थिती पलटत गेली आणि अतिमहत्वाकांक्षा जेव्हा डोक्यात चढते ना, तेव्हा माणसाला निर्णय घेतलेले बहुधा चुकायला लागतात. ह्या सगळ्या गोष्टीचा म्हणजे वीस वर्षाच्या केलेल्या कारकिर्दीवर त्यांनी फक्त काही दिवसातच पाणी फिरवलं आणि पाणी असं फिरलं गेलं त्याला काही दिवसातच म्हणता येणार नाही, त्याला पार्श्वभूमी थोडी लांब असेल, कालखंडही मोठा असेल, परंतु एक निर्णय चुकला की दुसरा निर्णय चुकतो आणि दुसरा निर्णय चुकला की तिसरा निर्णय आपोआप तुम्हाला खड्ड्यात घालून नेऊन घालतो. हीच परिस्थिती या साई साईनाथ परभणे यांची झालेली. जवळपास या सगळ्या वलयाला व्यवस्थितपणे तयार करून फक्त तिरुमला इंडस्ट्रीजची कॉपी करून स्वतःच्या अजून महत्वाकांक्षा वाढवण्याच्या मागे साईनाथ परभणे यांचा पाय घसरला. त्यांनी बँकिंग क्षेत्रातले सगळे निकष वापरले होते. त्या निकषानुसार त्यांच्या जवळपास जवळपास असलेल्या म्हणजे ज्या ज्या पद्धतीने बाकी मल्टीस्टेटनं जो पैसा आपल्या स्वतःसाठी वापरला तो न वापरता यांनी मार्केटमध्येही चांगल्या पद्धतीनं कर्ज वाटप करून या पैशाचं स्लो सोर्स सोर्स हा आपल्यासाठी तयार केला होता. परंतु जेव्हा त्यांचे प्रोजेक्ट, त्यांचे जे तयार केलेले प्रतिष्ठान जेव्हा ढासळायला लागले ना, त्या ढासळलेल्या प्रतिष्ठानाची आपोआप झळ या पतसंस्थेवर, या मल्टीस्टेटवर चांगल्याच पद्धतीने झळकू लागली. ग्राहक हा आपली झालेली ठेवीची झालेली परत परतफेड, परत परतावा घेवा घेण्यासाठी जेव्हा या शाखेत जाऊ लागला तेव्हा त्यांना आज नाही उद्या अशा पद्धतीच्या थोड्या बतावण्या सुरू झाल्या की लोकांचा विश्वास तुटतो. आणि बाजारपेठेत एक म्हण खूप प्रसिद्ध आहे, चील उडी की भैसुडी.
म्हणजे एखादी छोटीशी गोष्ट झाली तर त्याचा ओहरापोळ एवढा होतो की मग रांगाच्या रांगा लागतात आणि या रांगाच्या नादात ही पूर्ण तयार केलेली यंत्रणा आपोआप कोसळते. मग या यंत्रणेची जेव्हा कोसळायला लागते तेव्हा त्याचे हाल कसे होतात, तर परवा दिवशी म्हणजे चार पाच दिवस अगोदर या सगळ्या ग्राहकांचं प्रतिनिधित्व मंडळ हे त्या मल्टी साईराम मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या मुख्यालय आणि परभणी स्टीलच्या समोर जाऊन त्यांनी नामफलक लावले की सदरील मिळकत ही साई साईराम मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या ठेवीदारांची आहे, याला कस कसल्याही पद्धतीची खरेदी किंवा विक्री करण्याचे अधिकार कुणालाही नाहीत. कृपया या सगळ्या गोष्टीचा बोध घेऊन समो संबंधितांनी व्यवहार करावे. म्हणजे तुमच्यावर कोणत्या पट परिस्थितीवर तुम्हाला समाजाने आणून सोडलं याचाही विचार आता साईराम साई साईनाथ परभणींनी केला पाहिजे. एका काळीत हार तुरे शाल तुरे मिळणारे, सन्मानाने मिरवणारे आज कुठंतरी एका आडबाजूला जाऊन आपली परिस्थिती झाकण्याच्या परिस्थितीत आहे. आणि त्याच्यात त्यांचे बंधुराज लक्ष्मण परभणे की ज्यांनी मार्केटमध्ये थोडंसं बाजारपेठेमध्ये थोडासा दबदबा तयार करून येणाऱ्या कस्टमरला झिडकारून लावून समोरच्या माणसाची इज्जत काढून अशा प्रकारची परिस्थिती निर्माण केली. परंतु ही परिस्थिती जास्त दिवस टिकली नाही आणि आपल्या प्रतिष्ठानाला म्हणजे आपल्या दुकानाला कुलूप लावून आता फरार होण्याची वेळ आलेली. ह्याच्यामुळंच म्हणलं की घोडे टांगा पलटी घोडे फरार. आता हे घोडे फरार झालेले आहेत आणि हे फरार झालेले घोडे पुन्हा आता पोलीस प्रशासनाला यांचा शोध घ्यावा लागेल. ज्या पद्धतीने आता कुटे साहेबांना तेरा तारखेपर्यंत पोलीस कोठडी ठोठावण्यात आलेली, आता ती वेळ तरी परभणे साहेब तुमच्यावर येऊ देऊ नका. आलेल्या लोकांशी तुम्ही व्यवस्थितपणे सं संवाद सा साधा, कारण की अजूनही मल्टीस्टेटवर तुमच्या कसल्याही पद्धतीचा एकही फिर्यादीचा अर्ज आत्तापर्यंत आर्थिक गुन्हे शाखेकडं किंवा संबंधित पोलीस स्टेशनकडं गेलेला नाही आहे. तुम्ही जे सत्तर ऐंशी नव्वद कोटी वाटलेत त्यालावर पाणी फिरू नका. आजही लोकांमध्ये समन्वय साधून मागं सांगितल्याप्रमाणे तुमच्या शाखा सुरू करण्याचा प्रयत्न करा. कर्ज वसुली होत राहील, रेशो काही जास्त बिघडलेला नाही आहे. पण ही जी प्रति परिस्थिती तुम्ही तुमच्या हाताने ओढवली आहे ना, ती ओढवलेल्या परिस्थितीला आता तोंड देणं आणि सामाजिक परिस्थितीमध्ये स्वतःची प्रतिष्ठा जपणं ही दोन्ही गोष्ट आता तारेवरची कसरत आहे. त्यामुळं सामाजिक परिस्थितीत ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून शाखा सुरू झाल्या पाहिजेत. ठेवीदारांनी आपल्या दुकानासमोर किंवा आपल्या मुख्यालयासमोर असे बोर्ड लावणं हे चांगल्या गोष्टीचे लक्षणं नाहीत, एवढीच बाब लक्षात ठेवा आणि येणाऱ्या काळात लवकरात लवकर कसे पावलं उचलतील येतील ह्याच्याकडे लक्ष द्या. नमस्कार.